प्राणादेरीशितारं परमसुखनिधिं सर्वदोषव्यपेतं सर्वान्तस्थं सुपूर्णं प्रकृतिपतिमजं सर्वबाह्यं सुनित्यं सर्वज्ञं सर्वशक्तिं हम्म सर्वज्ञं सर्वज्ञं सुरमुनिमनुजात्यैः सदा सेव्यमानं विष्णुं वंदे सदाहं सकल जगदनाद्यन्तमानन्ददन्तम्. हरे नमः. तो वाच गार्ग्य, आता याच्यापासून सुरू. सह उवाच गार्ग्यो एवायं दिक्षु पुरुष एतमेव अहं ब्रह्म उपासयति. त्याच्यानंतर गार्ग्य म्हणाला, सगळ्या दिशेमध्ये राहणारा हा जो पुरुष आहे त्या परमात्म्याला, त्याच पुरुषाला मी ब्रह्म म्हणून उपासना करतो. पण असं वाच मग तो म्हणाला, अजातशत्रु मा मा एतस्मा मा एतस्मिन् संवादी संवादिष्ठाः. अजातशत्रू असणाऱ्या त्या परमात्म्याला, सगळीकडे असणाऱ्याला आम्ही जाणून घ्यावं. द्वितीय अनपगः, दुसरं कोणीही त्या ठिकाणी येऊ शकत नाही. इति वा अहम एतम उपा इति, असं असल्या कारणानेच मी तिची उपासना करतो. तर एतमेव उपासते, जो कोणी अशा रीतीने ह्या परमात्म्याची उपासना करतो, ब्रह्माची उपासना करतो, हम्म द्वितीयवान ह दुसराच होतो तो, म्हणजे दुसरा परमात्म्याचा भक्त होतो. भवती नास्मात गणश्चिद्यते, कोणत्याही ग्रुपमधून गणामधून त्याचा उच्छेद होत नाही, तो सगळ्यांच्या ठिकाणी प्रशस्तपणे पूजला जातो, संमत होतो. तो वाच गार्ग्यो, त्यानंतर गार्ग्य म्हणायला लागलाय, देवायम छायामय हा पुरुषा, आता ह्याच्यामध्ये जो कोणी छायाच्या स्वरूपाने असणारा पुरुष आहे त्यालाच मी ब्रह्म म्हणून उपासना करतो इति स हो वाच. मग तो म्हणायला लागलाय, हम्म गार्ग्यो येवायम मम छायामय पुरुषः, जो छायामय असणारा पुरुष आहे त्यालाच अजातशत्रू म्हणून आम्ही म्हणतो. मा एतस्मिन् समविदिष्टा, याच्याबद्दल कोणत्याही शंका म्हणून राहणार नाही, संवाद राहत नाही. मृत्युरह मृत्युरीती हा वा अहमेतम उपासयति, तोच मृत्यू आहे असं म्हणून आम्ही उपासना करतो.
स य एतम एवं उपास्य, जो कोणी अशा रीतीने ह्याची उपासना करतो सर्व एव अस्मिन् लोक आयुरेती, या लोकांमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना आयुष्य प्राप्त होतो. नैनं कालान मृत्यूर आगच्छती, म्हणजे जेव्हा वेळ होतो त्या वेळाला सोडून बाकीच्या वेळेस त्याला मृत्यू म्हणून प्राप्त होत नाही. सह वाच गार्ग्यो गार्ग्यो त्यानंतर गार्ग्य म्हणाला, एव अयम आत्मने पुरुष एव तमेव अहम ब्रह्म उपास. याच्यामध्ये आत्म जीवामध्ये असणारा जो पुरुष आहे त्यालाच मी ब्रह्माचं उपासना करतो. सो वाच तो म्हणला अजातशत्रु माम एतस्मिन्, अजातशत्रु असणारा मा एतस्मिन् संवदिष्टाः, तो अजातशत्रु असणारा असा आहे, याच्यामध्ये कोणताही संवाद नाही. आत्मन्वी इति आत्मनो इति आत्मनो इति आत्मन्वी इति हवा अहम येतो उपासे, त्याच ठिकाणी आत्म्यांच्या मध्ये राहणार आहे हा म्हणून असे मी त्याची उपासना करतो. तर एतम एवं उपासते, जो कोणी ह्या आत्म्याला उपासना करतो तो आत्मन्वी आत्मन्वी आत्मा असणारा असा खरं होतो, म्हणजे जीव असणारा एक चांगला योग्य जीव असा ठरतो. आत्मन्वी ही आत्मन्विनी, आत्मन्विनी म्हणजे परमात्म्याच्या कार्याला अनुसरून वागणारा आहे असं आत्मा म्हणून समजतो. त्याचे प्रजा कधीही त्याचे त्याचे प्रजा कधीही नष्ट होत नाही. तर तूष्णीम आस गार्ग्य हा असं म्हणला आणि गप्प बसला गार्ग्य. आत्मनि हिरण्यगर्भे, आत्मनि म्हणजे इथं आता आत्मा म्हणजे परमात्मा घ्यायचा, हिर ब्रह्मदेव घ्यायचा, चतुर्मुख. आत्मनि हिरण्यगर्भे आत्मन्वी चित्तवान. आत्मन्वी आत्मनी म्हणजे काय इथं हिरण्यगर्भ, हिरण्यगर्भ म्हणजे ब्रह्मदेव. आत्मन्वी चित्तवान म्हणजे आत्माला अनुसरून असणारा म्हणजे चांगला चित्त असणारा. चित्ताभिमानित्वात तस्य, कारण ब्रह्मदेव हिरण्यगर्भ चतुर्मुख ब्रह्मदेव हे चित्ताचे अभिमानी आहेत, सगळ्या जीवांच्या चित्ताचे अभिमानी आहेत. सो वाच अजातशत्रुदेवान अजात शत्रू एतावन्नो इत्येतावद्धि न एतावता विदितं भवति. तो अजातशत्रू असणार आहे खरोखर तो अजातशत्रू असल्या कारणाने असं हा चतुर्मुख ब्रह्मदेवाला आत्मा अजातशत्रू असं समजावं. न एतावता विदितं भवती, तेवढं सांगलं तर पुरे होत आहे असं जाऊ नका. तो वाच गार्ग उपास उपत्वायानीती, मग त्याला गार्ग्य म्हणला अरे त्याच्या जवळ जा रे, म्हणून त्याच्या बरोबर जा रे किंवा त्याच्या जवळ जा म्हणले.
इति. तर हृदिस्थितं स्वनियामकं भगवद्रूपं रूप भगवद्रूपम उपास्यैव मोक्ष भवति. आपल्या हृदयामध्ये असणाऱ्या आपल्या जीवाचं म्हणजे आपल्या ह्या देहाचं, आपल्या ह्या जीवाचं, आत्म्याचं नियमन करणारं जे परमात्म्याचं रूप आहे की नाही त्याच्याच तू उपासना कर, म्हणजे आपल्या बिंबरूपाचीच उपासना कर, म्हणजे त्याच्याने तुला मोक्ष होतो म्हणून सांगितलं. देवतासु भगवंतम उपास्य, त्या देवतांच्या मध्ये असणाऱ्या परमात्म्याची उपासना केली असताना तत्त देवता समीपम प्राप्य, त्या त्या देवतांच्या समीप जवळ जाऊन पुन्हा आपल्या हृदयामध्ये असणाऱ्या त्या परमात्म्याची उपासना करावी, त्याच्यानेच मोक्ष होतो. इत्यतो नैतावता विदितं भवती इत्युक्तम. हे जाणलं तर सगळं जाणल्यासारखं होतं, नाही तर काही जाणून जाणल्यासारखं होत नाही. तो वाचा अजातशत्रू, त्यानंतर तो म्हणायला लागले अजातशत्रू असणारा म्हणायला लागले प्रतिलोमं मे तद ब्रह्माणः. पहा प्रत्येक माझ्या लोमामध्ये एक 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 लोमामध्ये देखील ते ब्रह्मदेवाचे रूप आहेत, परमात्म्याचे रूप आहेत. म्हणून याकरता तद ब्रह्मा ब्राह्मण हा तसं जाणून घ्यायला ब्राह्मण म्हणतात. क्षत्रिय उपेयात, मग तो ब्राह्मण असं जाणलं तर क्षत्रियता प्राप्त होती त्याला. ब्रह्ममे वक्षती इति, ब्रह्मा मला उपा उपदेश करून सांगतो. इति वेवत्वा याकरताच तो त्वा ज्ञापयिष्यति, त्वा द्वापयिष्यामी इति, म्हणून तोच तुला ज्ञापयति म्हणजे चांगलं जाणून देणारा आहे, ब्राह्मणा क्षत्रियांना जाणून देणारा होतो. इति तम पाणा आदाय त्याला हातामध्ये घेऊन उत्तस्थौ उठला. तौह पुरुषम सुप्तम आजग्मुहो जगमतुः, त्यानंतर ते दोघं हे ते सगळं त्या पुरुषाच्या जवळ झोपलेल्या अशा पुरुषाच्या जवळ आलेले आहेत. तमेतेर नामभिः आमंत्रयान चक्रे, आणि त्यानंतर त्याच्या नावाने त्यांचं आमंत्रण आमंत्रण द्यायला लागला, म्हणजे बोलवायला लागलेला आहे. बृहन पांडुरवास हा बृहत्तर असणार असा पांडुरवास म्हणजे पांढरा, पांढरा म्हणजे पांढऱ्या पांढऱ्या कमळामध्ये वास करणारा सोमा, सोम जो आहे तो पांढरा कार्य शुभ्र असणाऱ्या अशा रूपाने असणारा असा राजन निधी त्यालाच राजा असं समजून घे. स नोत्तस्थो, त्याची प्रार्थना केली तर उठला नाही. तम पाणिना पेशम बोधयांचकार, मग हाताने त्याचं पेषण करून, पेषण करून म्हणजे घासून त्याला उठवायला लागला, उठवायला लागलेला आहे. तो तसं त्यानंतर तो उठलेला आहे. तर हृदयस्थ भगवद रूपस्य स्वामीन तस्मिन् आपल्या हृदयाच्या मध्ये असणाऱ्या ज्या भगवंताचं रूप आहे की नाही, तर आज आपल्यामध्ये विशेष संबंध ज्ञापनार्थ आपला दोघांचाही त्याच्याशी विशेष संबंध आहे असं दाखवून देण्यासाठी बृहत पांडुरवास म्हणून आमंत्रण द्यायला लागला. बृहत असणार असं पांडुर शुभ्र स्वरूप स्वरूपाने राहणारा तू आहेस असं त्याला आमंत्रण दिलं. तेभ्यो नामभ्यो आप्यस्य शरीरे, त्याच नावाने ह्या शरीरामध्ये विशेष संबंध त्याचा राहतो. म्हणून याकरता पाणी पेशणेन जीव उत्थापयामास, दोन्ही हात असे एकमेकाच्या म्हणजे एकाच्या एकावर एक असा घासून पेषण करणे म्हणजे घासणे, पाणी पाणी पेषणेन जीव जीव उत्थापयामास भगवान, मग त्या जीवाला उठवलेला आहे का असं म्हणजे हातावर हात असे घासले असताना परमात्माला परमात्मा त्या जीवाला उठवतो. येषां बहिरुपासनेन त्या रूपा त्या रूपाने असणाऱ्या त्या जीवाची आणि परमात्माची बहिरुपासना केली असताना बहिर्मुख त्याने उपासना केली असताना मोक्ष होतो. तेषामपि हृदय हृदयुपासनम किंचित कर्तव्यमेव, तशा लोकांनी देखील हृदयामध्ये असणाऱ्या त्या पांडुरंग रूपी पांडुरूपी पांडुरूपी असणाऱ्या पुंडरीकाक्षाचे उपासना करावे म्हणून करावं म्हणून सांगितलं आहे. सो वाच अजातशत्रु यत्र एष एतत् सुप्तो अभूत, अजातशत्रु असणारा जो ज्या ठिकाणी असा ह्या ठिकाणी सुप्त असतो, एष विज्ञानमय हा तो विज्ञानमय विज्ञानमय असणारा असा आहे, म्हणजे चतुर्मुख ब्रह्मदेव पुरुष आहे. क्वैश तदाभूत, कोय हा कुठं होता त्यावेळेस, तो कुठं एतदागात, हा कुठून तरी आलेला आहे. आदिती तदु ह ना न मेने गार्ग्यः, हे कुठून आलेलं आहे हे काही त्याला कळालेलं नाहीये. मग त्याने विचार अजातशत्रु यत्र इथ एतत् सुप्त भूत, हा जो त्या ठिकाणी सुप्त असलेला असतो तो परमात्मा जीवाच्या बरोबर चतुर्मुख ब्रह्मदेव सुप्त असतो की नाही, तोच खरा आपल्याला रस्ता दाखवणार आहे. येष विज्ञानमय हा विज्ञानरूपी असणार असा विज्ञानरूपी असणारा ब्रह्मदेव पुरुष हा तदेशां प्राणानाम विज्ञानेन, तो या सगळ्या प्राणांचा मुख्य आहे असं समजून घेतलं असताना विज्ञान आदाय त्या बुद्धीने युक्त होऊन त्या ज्ञानाने युक्त होऊन आपल्या हृदयाच्या मध्ये जो कोणी राहत असतो आकाश रूपाने असणाऱ्या स्थानामध्ये सगळीकडे राहत असणारा, दिसून येणारा असा त्या शरीरामध्ये राहतो आणि निद्राभूत होतो. तानी यदा गृह्णाती, ते सगळे जेव्हा स्वीकार करतो, गृह्णाती गृह्णाती यशवंत हृदय आकाश, हा आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये असणारा जो आकाश आहे की नाही, तस्मिन त्या ठिकाणी राहत असतो तो. तानी यदा गृह्णाती, त्या दोन्ही रूपी असणाऱ्या जीवांना जेव्हा स्वीकार करतो, असा एतत् पुरुष हा स्वपिती नाम, त्यावेळेस तो पुरुष झोपलेला असतो असं समजावं. तर गृहीत एव प्राणो होती, त्याला हातात घेऊन बरोबर घेऊनच याला असं म्हटलं असताना प्राण होतो. गृहीता वा गृहीतंच चक्षुः, गृहीतं चक्षुः, त्यावेळेस मग वाणी आपल्या काबूमध्ये येते, डोळे काम, डोळ्याचे इंद्रिय देखील कामाला येतात, श्रोत्र ऐकणे देखील कामाला येतं, मन देखील कामाला येतं म्हणून सांगितलं. सहृदयस्थेन भगवद्रूपेण, स्वतःच्या हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताच्या रूपाने विशेष संबंध असतो हे दाखवून देण्यासाठी संबंध दर्शनार्थमेव त्याच्यासाठी यत्र एतत् सुप्तो भूत, ज्या ठिकाणी हा झोपलेला राहतो की नाही, इत्यादी इत्यादी प्रश्न करून विचारतात नाही, इत्यादी प्रश्न प्रतिवचन म्हणून समजतं. सगळ्या प्रश्नांचे प्रतिवचन उत्तर असणार असं सगळे वाक्य आहेत. यत्र यस्मिन् परमेश्वरे, ज्या परमात्म्याच्या ठिकाणी विज्ञानमय असणारा असा हा जीव असतो, सुप्त असलेला असतो की नाही, तोच अधिकरणभूत असणारा असा प्राण आहे. ते एष विज्ञानमय असणारा असा प्राण आहे ब्रह्मदेव आहे. इति परामर्शते, परामर्श करावा. अन्य अंतर आत्मा विज्ञानमय, हा आत्मा असणारा असा हा विज्ञानमय असणारा असा एक जीव वेगळा आहे. ब्रह्मदेव चतुर्मुख ब्रह्मदेव म्हणतात. विज्ञानम ब्रह्मचेद्वेद, विज्ञान रूपी असणारा ब्रह्म आहे असं जर जाणलं वेद इत्यादी श्रुती असं सांगितलेलं आहे. म्हणून अन्योंतर आत्मा विज्ञानमय एषः, अन्य अंतर आत्मा विज्ञानमय असणारा असा आत्मा आहे म्हणून असं समजावं. आणि यदा परमात्मा गृह्णाती, दोघांना जेव्हा परमात्मा स्वीकार करतो, एतत् पुरुषो जीव हा स्वपिती नाम, त्यावेळेस हा जीव रूपी असणारा जो आहे झोप झोपी जातो तो. स यत्र स्वप्नया चरित चरती, तो या ठिकाणी स्वप्नरूपाने जेव्हा संचार करतो, देहास्य लोकास्तदु ते सगळं ह्या लोकांमध्ये असतात आणि तेच महाराज स्वामी अधिपती होत होतो आहे, जीव देहाचा अधिपती होतो. ते महाब्राह्मण, यासाठीच ब्राह्मण म्हणून सांगतात, उत्तम असणारा महाब्राह्मण आहे. उते तो उच्चावचम, उच्चावच असणारा खाली वर असणारा अशा प्रकारचा स्वभाव त्याला प्राप्त होतो.
स यथा महाराजो स यथा महाराजो जनपदात गृहीत्वा, ज्याप्रमाणे एखादा महाराजा जनपदामध्ये जाऊन तिथं स्वीकार करून त्यांना सगळ्यांना आपला आपले प्रजा स्वीकार करून ते जनपदे आपल्या जनपदामध्ये जनस्थानामध्ये यथा काम परिवर्तन येत आहे. जिथं ज्याला जसं पाहिजे त्याला त्याप्रमाणे वागवतो. एतमेव एष एतत् प्राणान गृहीत्वा, याच रीतीनं हा या सगळ्या प्राणी प्राणांना स्वीकार करून ते शरीरे यथा कामं परिवर्तते, आपल्या शरीरामध्ये यथेच्छपणे वागत असतो, घेऊन जात असतो, कोणत्या ज्यात पाहिजे त्या कामाला घेऊन जात असतो. तर परमात्मा स्वप्नया नाड्या चरती, तो ज्या परमात्मा ज्या ठिकाणी स्वप्नरूपी नाडीने संचार करतो तदा त्यावेळेस जीव आहे तर चावचम उच्चावच असणाऱ्या इच्छेप्रमाणे खाली वर होत निघायला लागतो. सर्वदा महाराजवत प्राणान गृहीत्वा, सगळ्यांना महाराजा जसा एखाद्या जीवांना बरोबर घेऊन परमात्मा जी परमात्मा म्हणजे नारायण विष्णू परमात्मा भीमरूपी परमात्मा जीवस्तु कदाचिदेव स्वप्ने राजवत आत्मानं पश्यति, जीव मात्र केव्हा तरी एखाद्या वेळेस स्वप्नामध्ये राजाप्रमाणे असणारा आपला कोणी आहे असं परमात्म्याला पाहत असतो. कदाचित ब्राह्मणवत क्षमा क्षमार् हा कदाचित ब्राह्मणवत क्षमार्जरादिवत क्षमार्जनादिवत क्षमा क्षमा म्हणजे शांती, क्षमा म्हणजे सुख, अर्जना आर्जरादिवत क्षमार्जरादिवद्वा, एखाद्या वेळेस ब्राह्मणाप्रमाणे, एखाद्या वेळेस जे आहे रुजू असणाऱ्या व्यक्तींच्या प्रमाणे म्हणजे सौम्य स्वरूपाने असणाऱ्या व्यक्तीप्रमाणे त्याला घेऊन हिंडत असतो. असा हा जीव परमात्मा या जीवाला असा संचार करत असतो. असं यदा सुषुप्तो भवती तदा न कस्यचन वेद, त्यावेळी जेव्हा तो सुषुप्त होत नाही, सुषुप्त अवस्थेमध्ये नसतो, त्यावेळेस कोणत्याही कोणालाही कोणत्याही गोष्टीला जाणू शकत नाही तो. आणि त्या नाड्या सगळ्या हिता नाम नाड्यो हितकारक असणाऱ्या सगळ्या नाड्या द्वासप्तती सहस्राणी बहात्तर हजार नाड्याच्या रूपाने हृदयापासून निघून संचार करत असतात, त्या शरीरामध्ये संचार करत असतात, वाहत असतात. हृदयात पुरीततम अभिप्रतिष्ठते प्रतिष्ठन्ते, त्या शरीरामध्ये इकडं तिकडं सगळीकडे संचार करत असतात. ताभी प्रत्यवसृप्य त्याच्यावर मिसळून हिंडून पुरीतती शेते पुरीतती शेते, पुरीतती म्हणजे त्या पुऱ्यामध्ये आपलं स्थान आहे असं समजून शेते झोपतो.
तर यथा कुमारो वा महाराजो वा महाब्राह्मण, एखादा कुमार आहे किंवा महाराजा किंवा महाब्राह्मण कसा असतो त्याप्रमाणे जगतो. आनंदस्य आनंदस्य परमात्मनः अतिग्निम समीपम, आनंदरूपी परमात्म्याच्या अत्यंत जवळ जाऊन समीप जाऊन अतिग्निम, अतिग्निम म्हणजे सगळ्या गोष्टींना विसरून जाऊन त्याबरोबर हिंडतो. कुमार म्हणजे रुद्र, महाराज म्हणजे वायू, महाब्राह्मण म्हणजे ब्रह्मा. नाही जीवो विज्ञानपूर्वकम प्राणानाम विज्ञान वाढते. कोणत्याही जीवाला विज्ञानपूर्वक म्हणजे दुर्ग ब्रह्मदेवाला बरोबर घेऊन प्राणांना विज्ञानम आदते. प्राणी प्राण प्राणी म्हणजे प्राण असतात ना, त्यांना विज्ञान म्हणजे ज्ञान बोधन करून देतो. सर्व प्राणलोकवत एव, सगळ्या प्राणलोक प्राणरूपी असणाऱ्या लोकांच्या सारखं भूतानाम सृष्टा, तो सगळ्या प्राणांना सृष्टी करणारा होतो. सृष्ट करणारा होतो म्हणजे तयार करणारा होतो. तर यथा ऊर्णनाभी तंतु तंतुना उच्चरेत, तो ज्याप्रमाणे एखादा कोळी किडा आपल्या पोटातून काढलेल्या तंतूंनी युक्त होऊन तंतू इकडं तिकडं पसरून उच्चरते संचार करतो. यथा अग्ने क्षुद्र हा विस्फुलिंगा, किंवा एखाद्या अग्नीपासून जसे क्षुद्र असणारे ठिणग्या विचरंते इकडं तिकडं भटकायला लागतात. एवमेव अस्मात् आत्मनः सर्वे प्राणाः, त्याचप्रमाणे ह्या जीवापासून सगळेच्या सगळे जीव सर्वे प्राणाः सगळे प्राण सर्वे लोकाः सगळ्या लोकामध्ये, सर्वे देवाः सर्व सर्व देवतांच्या मध्ये देवता सर्व आणि भूतानी सगळे प्राणी जीव विचरंती संचार करत असतात. तस्य तस्य उपनिषद, त्याच्यासाठी असणार हे उपनिषद आहे. सत्यस्य सत्यमिति सत्यस्य सत्यम ह्या तद्वदंती, सत्यस्वरूपी असणारा हा परमात्मा आहे असं सांगतात. प्राणावै सत्यम तेषाम एष सत्यम, प्राण म्हणजे सत्य आहे आणि त्याच्यामध्ये हे सत्यरूपी परमात्म्याचं स्वरूप आहे. याप्रमाणे हे अजातशत्रु ब्राह्मण सांगितलं. इथे अजातशत्रु ब्राह्मणम, हे अजातशत्रु नावाचं ब्राह्मण झालं. आदित्य चंद्र विद्युत्सु भूते स्वादर्श एव च, सूर्यामध्ये चंद्रामध्ये विद्युत विजेमध्ये त्या सगळ्या जीवांना बरोबर आदर्श ज्याप्रमाणे एखादा आरसा जसा असतो त्याप्रमाणे हे सगळ्या प्रतिबिंबरूपी सगळ्यांना घेऊन गच्छत गच्छती म्हणजे हिंदू संचार करतो. पश्चाती गच्छत पाश्चात्य शब्देन, पाश्चात्य ह्या शब्दाने संचार करत असतो. चक्षुच्छायागतम तथा चक्षुरेंद्रियामध्ये देखील तिथंच तसंच किंवा छायेमध्ये कसा असतो त्याप्रमाणे राहत असतो. हिरण्यगर्भ संस्थांच्या हिरण्यगर्भामध्ये राहून तदा उपास्य सगळ्या ठिकाणी परमात्म्याची उपासना करून परमा श्रेष्ठ असणाऱ्या हरीची उपासना करतात. तर देवसावर्णिता त्यानंतर तोच सूर्य जे आहे देवसावर्णी होतो. हृदयुपाय उपास्य हरी पुन्हा पुन्हा हृदयामध्ये त्या हरीची उपासना करून मुक्ती मुक्तीला प्राप्त करून घेतो. बाह्यान मुक्तिमेच्छती, याप्रमाणे बाह्य इंद्रियांना देखील मध्ये राहून जसं मुक्ती प्राप्त करून घेतो तो पितू तोच जो बाह्य इंद्रियांच्या राहत असतो ना तोच हृदयामध्ये देखील राहणार आहे असं समजून उपासना केल्या असताना विष्णू मुक्तीम अनुव्रजेत, मग त्या विष्णू परमात्म्याला पोहोचतात. म्हणजे अनुव्रजेत म्हणजे विष्णू परमात्म्याला जाऊन पोहोचतात. यानी सूर्यादी नामाने विष्णुस्थानी न संशय. जे सूर्याचे सूर्याधिकांचे नाव आहेत ना ते विष्णू परमात्म्याचेच असतात, त्याच्यात संशय नाही. तदुक्तान्येव सूर्यादिराकृष्यैव उपचारतः, त्याकरता तदुक्तान्येव त्यामध्ये तरी जितके सूर्याचे नाव आहेत की नाही तेच सूर्यादी रूपाने आकर्षण करून उपचारतः संचार करत असतात. म्हणून आकर्षण करून सूर्यादी रूपाने राहून आकर्षण करून सगळ्या संचार प्रजेला लोकांना सगळ्यांना उपासना करून त्यांच्यावर अनुग्रह करत असतो. म्हणून आ कृष्णे न रजसा वर्तमानो म्हणून हा जो मंत्र आहे की नाही त्या मंत्रामध्ये आ कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशेन नमसंमत्यंच हिरण्येन सविता रसेना देवो याती भुवनानि पश्यम म्हणून सांगितलं. अर्थ सांगायला लागलेला आहे. कृष्ण परमात्मा आ कृष्णेन रजसा म्हणजे सगळीकडून रात्र अंधार म्हणून जे आहे की नाही, हा त्या अंधाराच्या मध्ये असणारा जे अंधारपणा येणारी गोष्ट आहे की नाही ते सगळे दूर करत जीवांना सगळ्यांना आपल्याकडे खेचून स्वीकार करून घेऊन सगळ्या भुवनामध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टींना सगळ्या जीवांना सगळ्यांना पाहत येत असतो. हा सूर्यमंत्राचा हा अभिप्राय या ठिकाणी दाखवलेला आहे. सूर्यादि आकृष्यैव उपचारतः विशेषेण संबंध, तर सगळ्यांना अशा रीतीचा संबंध ठेवून घेऊन यथा सर्व संस्थितेना त्यांच्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये राहणाऱ्या परमात्म्याचं दर्शन देत असतो. जीवश्चातो न सोमादिनाम्ना हूयते हरिः परः, त्या जीवांना याप्रमाणे त्या त्या नावाने बोलवतो, सोमादिक नावाने नाही. हरी परमात्मा जे आहे की नाही त्या सगळ्यांना आव्हान आहुती करतो, आहुती करतो म्हणजे बोलून घेतो. जीवनच्या वारे यत्र आणि सगळ्या जीवांना असं बोलून घेऊन यत्र यदा विष्णू सनातन सनातन असणारा विष्णू परमात्मा जीवांना इतर जीवांना सगळ्यांना दूर करत चांगला असणाऱ्या जीवांना जवळ करून घेत असतो. त्यामुळे समाधी नावाने असणारा जो जीव त्या ठिकाणी राहून विष्णू परमात्मा त्याला घेऊन हिंडत असतो आणि स्वप्नम पश्यती जीव, त्यानंतर त्याला स्वप्न दाखवतो. त्याचा विज्ञान स्वभाव असणारा स्वरूपाने युक्त असणारा असतो की नाही, तो त्यावेळेस सुषुम्ना नाडीमध्ये राहतो. विष्णू परमात्मा तिथं राहून चांगली जी सुप्ती मिळालेली असते, झोप असते ना, गाढ निद्रा, ती देतो आणि नंतर मग त्याला सम्यक ज्ञान देतो. ज्ञानमय असणारा विज्ञान विज्ञानमय असणारा असा परमात्मा पुन्हा त्याला उठवून आलिंगन घालून म्हणजे त्याला मिठी घालून निघतो. प्राणांचैव लोकानाम देवानाम प्राणिनामपि प्राणरूपी सगळ्या देवतांना आणि सगळ्या लोकांना सगळ्या देवतांना आपल्या प्राण्यांच्या प्राण्यांच्या मध्ये असणाऱ्या सगळ्या देवांना देखील बरोबर घेऊन सत्य सत्य स्वरूपी असणारा श्रीहरी स्रष्टा सगळ्यांना सृष्टी करणारा, पालन करणारा, विलय करणारा देखील असा होऊन नियमन करत मोक्ष मोक्ष देत असतो. तो सनातन असणारा विष्णू परमात्माच आहे, सगळ्यांना मोक्ष देतो. नारायण श्रुतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर.